नमस्कार मित्रांनो, गायन क्षेत्रातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण गायनाचा हिरा हरपला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर शिंदे कुटुंबियावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या शिंदे कुटुंबियांच्या 5 पिढ्या गायन क्षेत्रात असून लोकगीत गायन करणारे हे महाराष्ट्रातील एक कुटुंब आहे. प्रख्यात गायक प्रल्हाद शिंदे यांच्याकडून मिळालेला लोकसंगीताचा वारसा आनंद शिंदे यांनी जोमाने चालवत आहेत. वडिलांसोबतच कोरसमध्ये जाणारा मुलग्याने महाराष्ट्राचा बुलंद आवाज हा त्यांचा 40 वर्षाचा प्रवास होता. परंतु आनंद शिंदे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या वडिलांचे निधन झाले आहे. आनंद शिंदेचे वडील प्रल्हाद शिंदे होते. ते सुप्रसिद्ध गायक होते. प्रल्हाद शिंदे यांनी अनेक भक्तिगीते, भीमगीते आणि लोकगीते गायली आहेत. आनंद शिंदे यांनी वडिलांकडून गायकीचा वारसा मिळवला आहे आणि त्यांचे पुत्र आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे हे सुद्धा सुप्रसिद्ध गायकच आहेत. अशा या दिग्गज गायकांच्या आजोबाचे दुर्दैवी निधन झाले आहे. प्रल्हाद शिंदे यांचे 23 जून 2004 रोजी निधन झाले आहे. यांचा जन्म 1933 मध्ये झाला होता. त्यांनी भक्तिगीतासोबतच आंबेडकरी गीतासाठी ओळख मिळवली होती, परंतु त्यांचे 71व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, शिंदे कुटुंबियांचे कोणते गाणे जास्त आवडते? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.